सर्वांचं TURNING POINTS online education प्लॅटफॉर्मवर हार्दिक स्वागत आहे. बघा, आपण जे काही बघत आहोत प्रिव्हियस इयर सरळसेवा क्वेश्चन पेपरमधील प्रश्न आणि उत्तरं PYQ स्वरूपात पण ऑनलाईन आहे. ओके, त्यामध्ये भारत व भौगोलिक विभाग हा आजचा मुद्दा आहे. बघा, मागील प्रश्नपत्रिका वाचल्याशिवाय तुम्हाला योग्य दिशा मिळत नाही, वारंवार आणि ठासून सांगतोय. त्यामुळं वाचा आणि त्याच्यावर म्हणजे कशा प्रकारचे प्रश्न आले ते विचार करा आणि तुमच्या अभ्यासाची एक दिशा ठरवा. ओके, तर पहिला प्रश्न पाहूया. दर्या घाट त्याच्या डॅश डॅश या अद्वितीय भौगोलिक वैशिष्ट्यासाठी ओळखला जातो. दर्या घाट आणि त्याच्या डॅश डॅश या हे आहे ना सह्याद्री पर्वतामधील एक व्ही आकाराची दरी, अशा याचं उत्तर ते दिलेलं होतं पर्यायामधून. ओके, खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? पश्चिम किनारपट्टी, ठीक आहे, भारताच्या संदर्भात हां, हे पश्चिम किनारपट्टी इथं आहे आणि हे सह्याद्री घाट आहे. ओके, तर हे PYQ आहेत म्हणून मला ती नकाशा वगैरे वापरता येणार गेले, फक्त मला या व्हिडिओ सिरीजमधून प्रिव्हियस इयर क्वेश्चन कसे असतात हे तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी असं करतो, नाहीतर व्यवस्थितरित्या आणखी समजू शकतो. ठीक आहे, समजावून सांगू शकतो. तर बघा, खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? पश्चिम किनारपट्टी ही पश्चिम घाट आणि बंगालच्या उपसागराच्या दरम्यान आहे, तर ही चुकीचं आहे. या साईडला अरबी समुद्र आहे, ओके, आणि इकडं बंगालचा उपसागर आहे, उपसागर. तर ही पश्चिम किनारपट्टी आहे ना अरबी समुद्र आणि पश्चिम घाट यांच्या दरम्यान आहे. इकडं पूर्व घाट आणि याच्या दरम्यान पूर्व किनारपट्टी आहे. बंगालचा उपसागर आणि पूर्व घाट या दरम्यान पूर्व किनारपट्टी आहे. साधा सोपा प्रश्न होता, चुकण्यासारखा काही नव्हतं. भारतीय वाळवंट हे अरवलीच्या पश्चिम किनाऱ्याकडे आहे, तर हे बरोबर आहे. सध्या मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन चालू आहे, तुमच्या लक्षात आलं असेल, इंस्टाग्रामवर फेसबुक पेजवर तुम्ही बघत असाल, तर शक्यतो अभ्यासक्रम वापरूच नका, परंतु लोकसत्ताला वगैरे बातमी आलेली आहे म्हणून मी सांगतोय. त्याचं कॅम्पेनिंग बी चालू आहे. अरवली पर्वतामध्ये, अरवली पर्वत जे आहे पश्चिम, बरोबर, इकडं राजस्थान जे आहे या साईडला काय आहे, वाळवंट आहे. म्हणजे अरवलीच्या पश्चिमेला, अरवली पर्वताच्या पश्चिमेला, बरोबरच आहे. हां, कोणत्या दोन देशांची भारतासोबतची आंतरराष्ट्रीय सीमा सर्वाधिक लांब आहे? तर पाकिस्तान आणि चीन या दोन देशाची सीमा सर्वाधिक आहे. पुढे आहे, ईशान्य मोसमी वाऱ्यांनी खालीलपैकी कशाला ओलांडत असताना त्यांच्यामध्ये आर्द्रता येते? तर ते बंगालचा उपसागर. ओके, भारताचा पूर्वेकडून पश्चिमेपर्यंतचा विस्तार सुमारे किती किलोमीटर आहे? 2933 पूर्वेकडून पश्चिमेकडे. ओके, तर हे पूर्ण इकडं नॉर्थ ईस्ट धरा, गुजरातपासून ते इकडं नॉर्थ ईस्ट जे लास्ट स्टेट आहे तिथंपर्यंत, तर ह्याचा विस्तार आहे 2933 किलोमीटर. उत्तर दक्षिण हे जास्त आहे. ओके, खाली प्रश्न आहेच ते. भारतीय महावाळवंट भारताच्या कोणत्या भागात आहे? तर पश्चिम भागात आहे. बघा, आरोग्य गट ड मध्ये प्रश्न आला होता. भारताच्या उत्तर दक्षिण सीमेची व्याप्ती किलोमीटरमध्ये अंदाजे किती आहे? 3214 किलोमीटर आहे. भारत हा उत्तर गोलार्धातील उपोष्णकटिबंधीय उच्च दाबाच्या पट्ट्यातून निर्माण होणाऱ्या ईशान्येकडील वाऱ्यांच्या प्रदेशात वसला आहे. ते वारे दक्षिणेकडे वाहतात आणि कॉर्लियस प्रवाह, त्याला कोरिओलिस इफेक्ट, ओके, कोरिओलिस प्रवाहामुळे उजवीकडे विक्षेपित डिफ्लेक्टेड होतात, हे लक्षात ठेवा. MPSC देखील प्रश्न यावर आलेला आहे. खालीलपैकी कोणते पठार हे पश्चिम आणि दक्षिण भारतातील सर्वात मोठे पठार आहे? तर ते दख्खनचे पठार आहे. पश्चिम किनाऱ्याच्या दक्षिणेकडील भागाला काय म्हटलं जातं? तर ते मलबार किनारा असं म्हणतात. द्वीपकल्पीय पठाराच्या दख्खन पठार विभागाला कोणते विधान अचूकपणे लागू होते? द्वीपकल्पीय पठाराच्या दख्खन पठार विभागाला नर्मदा नदीच्या दक्षिणेला असलेला हा भूभाग आहे. नर्मदा नदीच्या दक्षिणेला आहे, महाराष्ट्राच्या सीमेवरून जाते. ओके, आता ही भारत आहे, या साईडला आता गुजरात, इकडल्या बाजूला समजा गुजरात, इकडं महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्राची ही इकडे नर्मदा नदी आहे. ओके, नर्मदा नदीच्या दक्षिणेला इकडल्या बाजूला जी आहे, आता ही घाट झाला आणि इकडली जी हे दख्खनचा पठार ही वगैरे येतं. ओके, मला पठार, दख्खन पठार नर्मदा नदीच्या दक्षिणेला, खालची दिशा ही दक्षिण असते, वर नेहमी नकाशामध्ये उत्तर असतं. ओके, भारतातील खालीलपैकी कोणत्या प्रदेशात तापमानात कमालीची तफावत आढळते? तर गंगेचे मैदान. ओके, दिलेल्या पर्यायापैकी कोणता किंवा भारतातील सर्वात जुना भूभाग दर्शवतो? तर ते द्वीपकल्पीय पठार. ओके, खालीलपैकी कोणता भारतातील गंगा मैदानाचा भाग नाही? तर मोलाचे मैदान, पर्याय पाहूनच उत्तर आलं पाहिजे होतं. त्यानंतर भारतातील बहुतांश राज्यांच्या सीमेला लागून असलेले राज्य कोणते आहे? तर ते उत्तर प्रदेश. भारतातील म्हणजे उत्तर प्रदेशच्या सीमा ही बहुतांश राज्याला लागून आहेत. नकाशा बघू शकता तुम्ही. खालीलपैकी कोणते भारतीय राज्य ही तिन्ही बाजूंनी बांगलादेशने वेढलेले आहे? तर ते त्रिपुरा या देशाला. खालीलपैकी कोणते भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक आहे? इंदिरा पॉईंट. खूप वेळेस प्रश्न आलेला आहे. मॅकमोहन रेषा ही कोणत्या दोन देशांमधील सीमारेषा आहे? तर भारत आणि चीन. रिपीटेड प्रश्न खूप वेळेस आलेला आहे. ही फक्त आपण हे जे प्रश्न आहेत 2022 ते 2025 डिसेंबर 25 पर्यंतचे घेतलेले आहेत. ओके, दख्खनच्या पठाराचा योग्य आकार खालीलपैकी कोणता आहे? तर ते त्रिकोणी आहे. रिपीटेड प्रश्न आहे. मुख्य भूप्रदेश बेट समूहासह भारताच्या किनारपट्टीची एकूण लांबी ही 7516.6 किलोमीटर आहे. रिपीटेड प्रश्न आहे.
खालीलपैकी कोणता भारताचा मुख्य भूरूपिक विभाग नाही? दक्षिणेकडील पर्वत, तर असा नाही. ओके, उत्तरेकडे पर्वत आहेत, दक्षिणेकडे कुठं पर्वत आहेत आपल्या ह्या साईडला नाही. इकडं पश्चिम घाट आहे, इकडं पूर्व घाट आहे. हां, भारतातील आणि उत्तरेकडे हिमालय पर्वतरांगा. भारतातील कोणत्या घाटांना सह्याद्री पर्वतरांगा असे म्हटले जाते? पश्चिमेकडील. खालीलपैकी कोणते भारताच्या प्रमुख भौतिक वैशिष्ट्यापैकी एक नाही? तर ते दक्षिणेकडील मैदान हे नाही. यापैकी कोणता दख्खनच्या पठाराचा भ्रंशित किनारा आहे आणि तो गोंडवाना महाद्वीपाच्या विभाजनादरम्यान तयार झाला असे मानले जाते? तर त्याचं उत्तर आहे पश्चिम घाट. भारत वायव्याला डॅश डॅश यासह भूसीमा सामायिक करतो, तर पाकिस्तान आणि अफगाणिस्तान वायव्याला. समजा ही उत्तर दिशा आहे, खालची दक्षिण. ओके, इकडं आग्नेय असतं, इकडे ईशान्य आणि हे वायव्य. ओके, भारताच्या नकाशा असं तुम्ही मॅपवर तुम्ही बघू शकता. वायव्याला इकडल्या साईडला अफगाणिस्तान आणि पाकिस्तान या दोन देशांना सीमा हे होत असतं, म्हणजे काय सामायिक असतो. भारताची भूसीमा उत्तरेकडील ना डॅश डॅश यांच्यासह सामायिक आहे, तर उत्तरेकडे चीन, नेपाळ आणि भूतान यांना सामायिक आहे. खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? भारत हा आशिया खंडाचा दक्षिणेकडील विस्तार आहे, तर बरोबर आहे. भारत आपली भूसीमा पूर्वेला डॅश डॅश यासह सामायिक करतो, म्यानमार आणि बांगलादेश, इकडं पूर्वेकडे. ओके, फॅमिली मॅन सीझन 3 पाहिल्यावर तुमच्या लक्षात येईल काही प्रमाणात, कुठलेही चित्रपट पाहिल्यानंतर. ओके, हिमालयाच्या सर्वात उत्तरेकडील पर्वतरांगांना खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जात नाही? निलगिरी ही चूक आहे. हा, हिमालयाच्या उत्तरेकडील पर्वत निलगिरी इकडं आहे, ह्या साईडला आहे, इकडं तमिळनाडू, आंध्र प्रदेश. भारताच्या द्वीपकल्पीय पठाराबद्दल खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? बघा, हे विधान डायरेक्ट सी चुकीचं आहे, बाकी दोन्ही जे विधान आहेत ते बरोबर आहेत. तर बघा आता, द्वीपकल्पीय पठार हे जुन्या स्फटिकासारखे आग्नेय आणि रूपांतरित खडकांनी बनलेले एक टेबल लँड आहे, तर हे विधान बरोबर आहे. पठारावर रुंद आणि उथळ दऱ्या आणि गोलाकार टेकड्या आहेत, हे बरोबर आहे. नर्मदा नदीच्या उत्तरेला असलेला द्वीपकल्प, एकतर बघा नर्मदा नदीच्या उत्तरेला नाही तर इतर दक्षिणेला पाहिजे होतं. ओके, असलेल्या द्वीपकल्पीय पठाराचा भाग माळवा पठाराचा एक मोठा भाग व्यापतो, त्याला दख्खनचे पठार असे म्हणतात. तर ॲक्च्युली ही इथं जर उत्तरेच्या ऐवजी दक्षिण असतं तर आपलं उत्तर बरोबर, तिन्ही बरोबर असतं. सर्व बाजूंनी पर्वतांनी वेढलेले मध्यभागी डॅश डॅश सरोवर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मोठ्या सरोवराच्या उपस्थितीमुळे मणिपूरचा प्राकृतिक भूगोल फिजिओग्राफी वैशिष्ट्यपूर्ण आहे. तर लोकटाक, लोकटाक किंवा उच्चार आता प्रश्न आला तसा आपण घेतलेला आहे उत्तर. सिंधू, गंगा आणि ब्रह्मपुत्रा या नद्यांनी आणलेल्या गाळाच्या साठ्यामुळे डॅश डॅश तयार होते, तर उत्तरेकडील मैदान. ओके, शिपकीला खिंड कोठे आहे? तर हिमाचल प्रदेश. अभ्यास करत असताना खिंड आणि राज्य यांचं व्यवस्थितपणे फॅक्च्युअल डाटामध्ये अभ्यास करा. बोमडीला खिंड अरुणाचल प्रदेश या राज्यात आहे. खालीलपैकी कोणते शहर आसामची राजधानी आहे? दिसपूर. कायमस्वरूपी एक लक्षात ठेवा, केव्हा ना केव्हा ना राज्य आणि राजधानी यावर विचारलेले आहे. त्यातल्या त्यात ना नॉर्थ ईस्टला असलेले जे स्टेट आहेत त्यांचे खूप वेळेस प्रश्न विचारलेला आहे. खालीलपैकी कोणत्या भारतीय राज्याची सीमा पाकिस्तानला लागून नाही? तर हरियाणाची लागून नाही आहे. ओके. डॅश डॅश हा सर्वात उत्तरेकडील केंद्रशासित प्रदेश आहे, तर ते लडाख. भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्याच्या सीमा चीनला लागत नाहीत? तर मेघालयाची सीमा लागत नाही. भारताच्या भूसीमा या संदर्भात पाहूया आपण. हां, भूसीमा मी फक्त देश देतो, देश चला एक मिनिट, सॉरी, देश लिहितो आणि त्याच्यासमोर जे आहे ना कोणत्या देशाच्या सीमा लागल्या आहेत त्यांची नावं लिहितो. तर जास्तीत जास्त चर्चेत असतं बघा ही पश्चिम बंगाल, बंगाल, बंगाल लक्षात ठेवा. ओके. पश्चिम बंगाल या राज्याची सीमा बांगलादेशला आहे, आसाम, त्यानंतर मेघालय, त्रिपुरा, मिझोरम. ओके. एकूण किती राज्यांच्या भूसीमा लागून आहेत बांगलादेशला? 1 2 3 4 5, 5 देशांच्या. ओके. आता जर बांगलादेशच्या बाबतीत तुम्ही विचार कराल तर एकूण भूसीमा जर 100% असेल त्यातील 27% बांगलादेश याला लागून आहे आणि बांगलादेशला सर्वाधिक भारताची सीमा लागून आहे. त्यानंतर जर म्हणाल तर चीन या देशाचा नंबर लागतो, ज्याला लडाख, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, सिक्कीम आणि अरुणाचल प्रदेश. ओके, अरुणाचल प्रदेश असं शॉर्टकटमध्ये लिहितो. या राज्यांच्या सीमा लागून आहेत जे एकूण 5 आहेत राज्य आणि केंद्रशासित प्रदेश म्हणून, त्याचं प्रमाण जे आहे 23%. त्यानंतर पाकिस्तान, त्याला कोणकोणते आहेत? एक लडाख, जम्मू काश्मीर, पंजाब, राजस्थान आणि गुजरात. ओके. आता या राज्यांच्या सीमा पाकिस्तानला लागून आहेत, एकूण 5 आहेत. प्रमाण जर म्हणाल तर 22% आहे. ओके, 22% एकूण सीमाच्या 22% पाकिस्तानला सीमा लागून आहेत. त्यानंतर नेपाळ, नेपाळला उत्तराखंड आहे, उत्तर प्रदेश आहे, बिहार आहे, पश्चिम बंगाल आहे आणि सिक्कीम आहे. असे एकूण इथेही 5 राज्यांचे आहेत आणि एकूण प्रमाण 12% आहे. आता कोणकोणते देश राहिले तर म्यानमार पण आहे. म्यानमार यामध्ये म्यानमारला आहे अरुणाचल प्रदेश, नागालँड, मणिपूर आणि मिझोरम. ओके, या 4 राज्यांच्या सीमा लागून असून एकूण सीमाच्या 10.8% सीमा या राज्याला म्यानमारला लागून आहे. आणि आता जे आपण पाहणार आहोत, ओके, मी थोडंसं इरेज करतो. भूतान याला सिक्कीम, पश्चिम बंगाल देखील आहे, आसाम आहे आणि अरुणाचल प्रदेश देखील आहे. एकूण 4 राज्याचं आणि 4.5%. सर्वात कमी जी आहे ना ती अफगाणिस्तान या देशाला आपली सीमा लागून आहे, ती केवळ 0.7% असून केवळ लडाख या केंद्रशासित प्रदेशाची सीमा ही अफगाणिस्तानला लागलेली आहे. ओके, हे सगळं क्लिअर झालं असेल अशी अपेक्षा करतो. ओके, पुढे आणखीन एक प्रकार आहे प्रश्न विचारण्याचा जो यापूर्वी विचारलेला आहेच बरं का, तर वेगळ्या अँगलनं तुम्ही कसं लक्षात ठेवताय ते लक्षात ठेवा तुम्ही, पण एक अँगल वेगळा आहे. आता भारतातील एकूण राज्य आणि केंद्रशासित प्रदेश मी नाव लिहितो ज्यांना आंतरराष्ट्रीय सीमा लागून आहे. एक अरुणाचल प्रदेश, अरुणाचल प्रदेश याला एकूण किती देशांच्या सीमा लागून आहेत माहिती आहे का? 3. त्यामध्ये तुम्हाला आता भूतान तुम्ही पाहिलं, चीन आणि म्यानमार. नकाशा डोळ्यासमोर ठेवा, काय अडचण नाही. भूतान, ओके. सिक्कीम या राज्याला देखील 3 देशांच्या सीमा आहेत, त्यामध्ये चीन आहे, नेपाळ आणि भूतान. त्यानंतर पश्चिम बंगाल याला देखील 3 आंतरराष्ट्रीय देशांच्या सीमा आहेत, त्यामध्ये नेपाळ, भूतान आणि बांगलादेश. त्यानंतर मिझोरम, आता इकडं नॉर्थ ईस्टचे बरेच आहेत ना, ओके. मिझोरमला बघा 2 देशांच्या सीमा लागून आहेत, म्यानमार आणि बांगलादेश. त्यानंतर आसाम या राज्याला 2 देशांची सीमा आहेत, एक भूतान आणि बांगलादेश. आणि आता केंद्रशासित प्रदेशच्या बाबतीत म्हणाल, चला लडाख याला साहजिकच आहे 2, एक तर चीन आणि अफगाणिस्तान. ओके, आणि J&K याला आता केवळ पाकिस्तान. ओके, अशा प्रकारे या सीमा लागून आहेत. डाऊट क्लिअर झाला असेल किंवा माहिती एक्स्ट्रा मिळाली असेल अशी अपेक्षा करतो. ओके, ह्या प्रश्नावरून तुमचं डाऊट क्लिअर झाला असेल. ओके, ॲक्च्युली या प्रश्नामध्ये एक लक्षात घ्या, मेघालयाला कुठल्याही देशाची सीमा ही लागून नाही. पुढे भारताच्या खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा म्यानमारला लागून नाही? त्रिपुराची नाही आहे. पर्याय बघा, म्यानमारला कोणकोणत्या देशांची मी आत्ता सांगितलं होतं. ओके, एकूण 4 देशांच्या सीमा लागून आहेत म्यानमारला. त्यामध्ये अरुणाचल प्रदेश, नागालँड, मणिपूर आणि मिझोरम. सद्यस्थितीत भारतात किती केंद्रशासित प्रदेश आहेत? तर एकूण 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. बघा, 8 केंद्रशासित प्रदेशची नावं अंदमान अँड निकोबार, त्यानंतर चंदीगड, दिल्ली जी आपली राजधानी आहे, पॉंडिचेरी, लक्षद्वीप, जम्मू अँड काश्मीर, लडाख आणि दादरा नगर हवेली आणि दमन व दीव. हे आता ह्या दोघांना एकत्र केलेलं आहे, लक्षात घ्या. आणि याची राजधानी जी ठेवलेली आहे त्यांनी दमन ठेवलेली आहे. <clears throat> Okay, दमन. लडाखची राजधानी काय आहे? लेह, लेह कारगिल. जम्मू काश्मीरची श्रीनगर आणि जम्मू. लक्षद्वीपची कावरत्ती. पॉंडिचेरीची जी नाव आहे तेच, नवी दिल्लीची साहजिक नवी दिल्ली, चंदीगडची चंदीगड, अंदमान निकोबारची पोर्ट ब्लेअर. ओके, अशा प्रकारचे 8 केंद्रशासित प्रदेश तुम्ही पहिले. ओके, हे लक्षात ठेवा. हे जे 2 जम्मू काश्मीर आणि लडाख आहेत ते 2019 साली अस्तित्वात आले. कारण त्यावेळेस काय झालं, कलम 370 जे आहे ते कायदा करून काय त्याला संपुष्टात आणलं. त्यानंतर शेवटचा जो 8वा केंद्रशासित प्रदेश आहे, 2 केंद्रशासित प्रदेश होते, त्यामध्ये दादरा व नगर हवेली आणि दमन व दीव, ते 2 केंद्रशासित प्रदेश जे आहेत ते विलीन केलं आणि मग त्याची निर्मिती झाली. ओके, ते कोणत्या वर्षी झालं? 2020 या साली. आणि याची राजधानी दमन ठेवलेलं आहे. दमन एकदम छान शहर आहे, फिरायला गेलं तरी काही अडचण नाही, स्वच्छता एकदम टॉप टीप आहे तिथं. ठीक आहे, आता एक डाऊट क्लिअर झाला असेल.
पुढचा प्रश्न आहे, मरीना समुद्रकिनारा खालीलपैकी कोणत्या किनारपट्टीवर आहे? कोरोमंडल किनारपट्टी. खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा तेलंगणाला लागून नाही? तमिळनाडू. ओके. सो मोरोरी सरोवर लडाख या केंद्रशासित प्रदेशात आहे. पिन खोरे या राज्यात आहे, हिमाचल प्रदेश. अलियार जलाशय डॅश डॅश राज्यात आहे, तमिळनाडू. बागलेणी कोठे स्थित आहे? मध्य प्रदेश. भारतातील कोणत्या जिल्ह्याचे क्षेत्रफळ सर्वात कमी आहे? माहे पॉंडिचेरी. ओके. खालीलपैकी कोणता समुद्र तटीय मैदानी प्रदेश मंगलोर व कन्याकुमारी दरम्यान आहे? तर मलबार. भारतातील सर्वोच्च पठार यापैकी कोणते आहे? लडाख. जगाचे सर्वात मोठे प्रवेशद्वार कशाला म्हटले जाते? तर बुलंद दरवाजा. आंतरराष्ट्रीय प्रादेशिक वादाच्या संदर्भात पँगाँग सो म्हणजे नदी म्हणतात सो नुकतेच बातम्यामध्ये होते, ते कोणत्या प्रदेशात आहे? केंद्रशासित प्रदेशात आहे, तर ते लडाख. त्यानंतर आहे भारतातील पूर्व किनारपट्टीच्या मैदानी प्रदेशाच्या दक्षिणेकडील भागाचे नाव काय? कोरोमंडल किनारपट्टी. भारताची सर्वात मोठी भूसीमा खालीलपैकी कोणासोबत आहे? बांगलादेश. 27% आहे ते सांगितलं. एकूण 5 राज्याच्या सीमा लागून आहेत, पश्चिम बंगाल, आसाम, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोरम. ओके. भारताच्या उत्तरेकडील मैदानी प्रदेशांना त्यांच्या स्थलरूप आणि मृदा संरचनेनुसार किती वेगवेगळ्या प्रदेशामध्ये विभागले गेले आहे? तर ते 4. खालीलपैकी कोणते राज्य ग्रेट इंडियन प्लेन्सचा भाग नाही? गुजरात. ग्रेट इंडियन प्लेनमधील भाबर प्रदेशाचे वैशिष्ट्ये खालीलपैकी कोणते आहे? तर खडकाळ आणि सच्छिद्र. भारतातील प्रवाळ बेटे कोणती आहेत? लक्षद्वीप बेटे. रिपीटेड प्रश्न, खूप वेळेस प्रश्न आलेला आहे. खालीलपैकी कोणता पर्याय ग्रेट इंडियन प्लेन्सच्या पश्चिमेकडून पूर्वेकडे विभागणीचा योग्य क्रम आहे? तर ते पश्चिमेकडून पूर्वेकडे, इकडून हे पश्चिम आणि इकडं पूर्व, तर पंजाब मैदाने, गंगा मैदाने, ब्रह्मपुत्रा मैदाने. ओके. वाऱ्याच्या क्रियेमुळे थार वाळवंटातील सरकणाऱ्या वालुद्भवनाला काय म्हणतात? तर द्रियन असे म्हणतात. थोडे प्रश्न राहिले आहेत आता. थार वाळवंटाची जीवनरेखा म्हणून ओळखली जाणारी लुनी नदी खालीलपैकी कोणती वैशिष्ट्ये आहे? पश्चिमेकडे सरकताना खारट पाण्यासह हंगामी नदी होतेस. भारतातील दख्खनच्या पठाराच्या संदर्भात खालीलपैकी कोणती विधाने योग्य आहेत? तर बघा, दोन्ही विधाने ही योग्य आहेत, तर विधाने वाचून घेऊ आपण. भारतातील दख्खनचे पठार, ज्याने सध्या महाराष्ट्राच्या पठाराचा बहुतांश भाग व्यापला आहे, ते प्रामुख्याने बेसाल्ट खडकाचे बनलेले आहे. तर हे बरोबर आहे, याला लक्षात ठेवा. पश्चिम महाराष्ट्र परिसरात बांध डॅक्स दिसू शकतात, ज्यांना दख्खनचा बंद डेक्कन ट्रॅप्स विकसित होण्यापासून कारणीभूत ठरलेल्या उद्रेकांचे फीडर्स मानले जाते. तर दोन्ही विधाने बरोबर आहेत.
खालीलपैकी कोणते भारतातील प्रवाळद्वीप आहे? तर लक्षद्वीप. निकोबार बेटांच्या समूहामध्ये खालीलपैकी कोणते बेट सर्वात मोठे आहे? तर ग्रेट निकोबार. थार वाळवंटातील सर्वात मोठे सरोवर खालीलपैकी कोणते आहे? तर सांबर सरोवर. मी मागच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं की यावर प्रश्न आलेला आहे आणि रिपीटेड प्रश्न होतात ते. ओके, भारताचं भौगोलिकवर कसे प्रश्न आले होते ह्या 3 वर्षामध्ये हे सर्व आपण पाहिलेले आहे. TCS IBPSच्या मार्फत घेण्यात आलेल्या सगळ्या परीक्षा किंवा सरळसेवा पॅटर्न कसा असतो हे तुम्हाला थोडं थोडं समजत असेल अशी अपेक्षा करतो. चला, व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.